पवित्र नाम देव चर्च चारू, चारू, आहे एक पेठ ॲड्रेस आता आपण सगळे चार गुरुवार पेठ आपण सगळे इथं एकत्र जमा झालो कार्यक्रम आहे आज आणि मेन म्हणजे हिस्टॉरिकल प्लेस आहे हे पुण्यात जिथं वन थर्टी नाईन इयर्स पूर्वी लोक आले आणि जे ज्या लोकांनी हे सुरवात केली त्यांनी खूप सॅक्रिफाईस केलं त्याच्यामुळे आजपर्यंत हे काम टिकून आहे आता माझ्या बत्तीस वर्ष अनुभवामध्ये खूप संस्था आले खूप संस्था बंद पण झाले पण हे जे चर्च आहे अजून उभा आहे आणि मी शॉक झालो की मेंटेनन्स खूप म्हणजे में हाय लेवलचा आहे आणि मॅनेजमेंट वगैरे सगळे जे कमिटी मेंबर्स आहे ते कोऑपरेटिव्ह आहे आणि जो नवीन माणूस येतो म्हणजे एक वेगळाच अनुभव मिळत त्यांना इथं एक वेगळंच ऑरा आपण म्हणतो आहे या चर्च मध्ये प्रेझन्स आहे का सेक्युलर टर्म्स मध्ये आपण म्हणतो व्हायब्रेशन आहे आणि खूप लोक इथं आलेले त्यांना शांती मिळालेली आहे खूप काही चिन्ह चमत्कार घडलेले इथं देवाचं वचन तीच होतं इथं आणि देवाची सुती आराधना वगैरे खूप ग्रुप्स येतात इथं आणि थोडक्यात मला म्हणायचं की हे आशीर्वादित चर्च आहे आणि आपला शहर म्हणजे हे ब्लेसिंगचं चर्च आहे आपल्या अख्ख्या पुण्या शहरसाठी हेच माझं मेसेज आहे क्रिसमसचं या एरियामध्ये पूर्वी खूप अंधकार होता अंधकारची शक्ती होती पण इथं आता खूप मौखिकता आहे आणि खूप लोक येतात आणि बाहेरचे लोक पण येतात मोठे मोठे वक्ते येतात आणि त्यांचं पण हेच अनुभव आहे या जागामध्ये काहीतरी स्पेशल आहे थँक्यू व्हेरी मच